Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
मांजरवाडी येथे झालेल्या खुनातील मुख्य आरोपीस अटक. मांजरवाडी तालुका जुन्नर येथे जुन्या भांडणाच्या वादातून झालेल्या खुनातील मुख्य आरोपीला पारगाव कारखाना पोलीस स्टेशनने बेल्हा जेजुरी हायवे रोड लगत मौजे लोणी तालुका आंबेगाव जिल्हा पुणे या गावच्या हद्दीतून घेतलं ताब्यात. सुनील मारुती पवार असे आरोपीचे नाव. नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीत मांजरवाडी येथे काही दिवसांपूर्वी चाकूने वार करून पैलवान कैलास पवार याचा खून करण्यात आला होता. सदर खून नातेवाईक अक्षदा दीपक पवार हिचे लग्नामध्ये फिर्यादी यांचे दाजी कैलास गुलाब पवार आणि सुनील मारुती पवार हे वरातीमध्ये नाचत असताना दाजींचा पाय सुनील पवार यांच्यावर पडल्याने त्यांच्या पायावर पडल्याने भांडणे झाली होती. त्याचा राग मनात धरून यातील आरोपी सुनील पवार याने कैलास गुलाब पवार वय वर्ष अडतीस राहणार निमगाव सावा तालुका जुन्नर जिल्हा पुणे याच्या छातीत, पाठीत, खांद्यावर चाकूने मारून जीवे ठार मारले होते. यातील दोन आरोपी प्रवीण मारुती पवार आणि मंगल मारुती पवार या दोघांना नारायणगाव पोलिसांनी अटक केली होती, तर मुख्य आरोपी सुनील पवार हा फरार होता. सदर गुन्ह्याचा तपास चालू असताना पारगाव का पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी नेताजी गंधारे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत सदर आरोपी नामे सुनील मारुती पवार हा मौजे लोणी गावच्या हद्दीत बेल्हा जेजुरी हायवे रोड लगत थांबून आहे असे समजले असता त्यांनी तात्काळ पोलीस स्टाफ घेऊन घटनास्थळी दाखल होऊन सापळा रचून आरोपीस ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी सुनील मारुती पवार राहणे केंदूर तालुका शिरूर जिल्हा पुणे यास पुढील कारवाईकरिता नारायणगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सह पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे, पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लोकरे, पोलीस हवालदार Dattatray Jadhar, police constable Sanjay Salve, police constable Mangesh Abhang, home guard Deepak Pardhi आणि होमगार्ड केंगले यांनी केली आहे. प्रतिनिधी समीर गोरडे, आंबेगाव.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.